Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांचे Logos Ministry या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि हा संदेश जर तुम्हाला आवडला तर कृपया तुम्ही तो लाईक करावा, इतरांबरोबर शेअर करावा. अशा प्रकारचे नवीन नवीन येणारे संदेश तुम्हाला काय मिळावे म्हणून कृपया तुम्ही बेल रिंग प्रेस करावे. Thank you and God bless you. आज आम्ही एका महत्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, आमच्या शब्दाचे सामर्थ्य. प्रियजन हो, आम्ही प्रत्येक व्यक्ती आमच्या मुखांतून शब्द बोलत असतो आणि आम्हाला माहित नाही की आमच्या शब्दाला काय महत्व आहे. अर्थात प्रियजन हो, आमचे शब्द फार सामर्थ्यवान शब्द असतात. आम्ही अनेक गोष्टी निर्माण करीत असतो, कारण आमचे शब्द जर व्यर्थ असतील, नकारात्मक असतील तर त्याप्रमाणेच आम्हाला त्याचे दुष्परिणाम आढळतील. अर्थात आमचे शब्द बांधू पण शकतात, तोडू शकतात. आमच्या शब्दामध्ये विविध प्रकारची प्रतिक्रिया असते आणि या सर्व गोष्टीमुळे आम्हाला आमचे शब्द फार सांभाळून बोलणे गरजेचे आहे. काही वेळेला उतावळीपणाने आणि रागाने, अविचाराने आम्ही शब्द बोलतो, प्रतिक्रिया देतो, उत्तर देतो आणि असे सर्व बोलले गेलेले शब्द आमच्या जीवावर, आमच्या हानीसाठी आम्ही बोललेले असतात आणि त्याचा दुष्परिणाम आम्हाला भोगावा लागतो. मागील आपला एक संदेश, स्वतःवर ओढवलेला शाप, हा संदेश जर तुम्ही अजून ऐकला नसेल तर कृपया हा संदेश तुम्ही ऐकून घ्यावा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे. यामध्ये पुष्कळ गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत ज्या आमच्या मानवी जीवनामध्ये सहज आम्ही बोलत असतो पण त्याचे दुष्परिणाम आम्ही जाणत नसतो. आजचाही विषय आमच्या शब्दावर अवलंबून आहे. या शब्दाद्वारे काय होऊ शकते आणि बायबल आम्हाला त्याविषयी काय सांगते, प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवणूक या विषयावर काय आहे, ते सर्व आपणा पुढे मांडण्याचा मी या संदेशात आज प्रयत्न करीत आहे. आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आजचा हा संदेश सर्व जणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. ह्या संपूर्ण विश्वामध्ये सर्व समर्थ देवाने पक्षी, प्राणी, समुद्रातील मासे हे सर्व बनविले. अर्थात पाच दिवस देवाने जी उत्पत्ती केली, परंतु सहाव्या दिवशी देवाने मनुष्याला बनवले. उत्पत्ती एक एकतीस म्हणते, देवाने आपण जे केले ते सर्व पाहिले आणि पहा ते फार चांगले होते. अर्थात देवाने मनुष्याला आपल्या स्वरूपामध्ये, आपल्या प्रतिरूपात बनविले होते.
अर्थात देवामध्ये जी कुवत ती मनुष्यामध्येही निर्माण केली होती. उत्पत्ती पहिल्या अध्यायात आम्ही पाहिल्यावर आम्हाला कळेल की देवाने शब्द बोलला आणि अस्तित्वात आले. देवाने या पृथ्वीवर अनेक सजीव बनवले, परंतु आम्हा मनुष्यांसारखा बोलण्यात येणारा शब्द ही कुवत फक्त मनुष्यांना दिली. अर्थात आम्ही आमच्या जिभेने बोलावे हे देवाकडून मिळालेले फार मोठे वरदान आहे. ही गोष्ट आम्ही समजून घेणं गरजेचे आहे. आमच्या व्यक्तित्वाचा सर्वात मोठा भाग आमचे शब्द आहेत आणि आम्हाला शब्द बोलता येणे हे देवाचे दान आहे. अर्थात आमचे जीवन कसे चालणार हे आमच्या शब्दावर अवलंबून आहे. एवढी आमच्या शब्दाची किंमत आहे. म्हणून आम्ही जो काही शब्द बोलतो ही आमची जबाबदारी आहे. आम्ही कोणता शब्द निवडतो बोलण्यासाठी हे फार महत्त्वाचे आहे, कारण शब्दांमध्ये उत्पन्न करण्याचे सामर्थ्य आहे. आम्ही जो शब्द बोलतो त्याचा परिणाम बरा असो की वाईट असो, ते शब्द आमच्यावर परिणाम करीत असतात. अर्थात यावरून आम्हाला असे कळते की आमच्या मुखांतून निघणारा शब्द आमची वास्तविकता आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने मत्तयकृत शुभवर्तमान याच्या बाराव्या अध्यायातील छत्तीस वचनात म्हटले, मी तुम्हाला सांगतो की माणसे जो जो व्यर्थ शब्द बोलतील त्याचा हिशेब त्यांना न्यायाच्या दिवशी द्यावा लागेल, कारण तू आपल्या बोलण्यावरून निर्दोषी ठरशील व आपल्या बोलण्यावरून दोषी ठरशील. अर्थात आमचे शब्द आम्हाला दोषी पण ठरवितात आणि निर्दोष पण ठरवितात. म्हणून आम्ही कसे बोलतो, काय बोलतो याचे भान आम्हाला ठेवणे अतिशय आवश्यक आहे. प्रभू येशूने म्हटले, माणसे जो जो व्यर्थ शब्द बोलतील त्याचा हिशोब न्यायाच्या दिवशी मनुष्यांकडून मागितला जाईल. हे वाक्य अतिशय गंभीर आहे. अर्थात देवाने आम्हा मनुष्यांना या पृथ्वीवर निर्माण करून एका जबाबदारीने पाठवलेलं आहे की आम्ही देवाच्या आध्यात्मिक नियमांच्या तत्वानुसार चालावे. आम्हाला बोलता येते म्हणून आम्ही काहीही बोलू नये. आम्ही व्यर्थ बोलणे टाकून द्यावे, सोडून द्यावे. त्याची सवय आम्ही सोडून द्यावी, कारण आम्हा मनुष्यांच्या जीवनात आम्ही बोलतो त्या शब्दाद्वारे आमचे भवितव्य आम्ही बनवित आहोत. अर्थात हे जीवन एक संघर्ष आहे आणि तो संघर्ष आमच्या बोलण्यामुळे निर्माण होत असतो. बायबल एवढ्यावर थांबत नाही, तर बायबल आम्हाला देवाने दिलेला एक अवयव जी जीभ आहे त्याबद्दल अधिक सखोलपणे बोलते.
याकोबाचे पत्र तीन अध्याय आणि याचं वचन पाच पासून मी वाचत आहे. तशी जीभ ही लहानसा अवयव असून मोठ्या गोष्टींची फुशारकी मारते. पहा, लहानशी आग केवढ्या मोठ्या रानाला पेटविते. जीभ ही आग आहे, ती अनितीचे भुवन आहे. आपल्या अवयवात सर्व शरीर अमंगळ करणारा अवयव जीभ आहे. ती सृष्टीचे चक्र पेटविणारी आणि नरकाने पेटविलेली अशी आहे. श्वापदे, पक्षी, सरपटणारे प्राणी व समुद्रांतील जीव या प्रत्येकांचा स्वभाव मनुष्य स्वभावाला वश होत आहे आणि झाला आहे. परंतु मनुष्यांपैकी कोणीही जिभेला वश करावयास समर्थ नाही. ती शांतीरहित असून दुष्ट आहे व प्राणघातक विषाने भरलेली आहे. प्रियजन हो, बायबल जिभेविषयी काय म्हणत आहे? जिभेची वास्तविकता बायबल प्रकट करीते. मनुष्याच्या जिभेवर मनुष्यांचा बिलकुल ताबा नाही. सातव्या वचनात दिलेला आहे, श्वापदे, पक्षी, सरपटणारे प्राणी आणि समुद्रांतील जीव देखील मनुष्य स्वभावाला वश झालेले आहेत. म्हणजे मनुष्यांनी आपल्या कंट्रोलमध्ये घेतलेले आहेत, परंतु मनुष्याला आपल्या स्वतःच्या जिभेवर काहीही कंट्रोल, ताबा बिलकुल नाही. आणि ही गोष्ट खरी आहे, कारण आठवं वचन म्हणते, परंतु मनुष्यांपैकी कोणीही जिभेला वश करावयास समर्थ नाही. ही रियालिटी आहे, वास्तविकता आहे. अर्थात या पृथ्वीवर कोणीही व्यक्ती असा दावा करू शकत नाही की माझ्या जिभेवर माझा पूर्ण ताबा आहे. अर्थात काहीतरी अशी गोष्ट घडतेच आणि मनुष्याच्या मुखांतून बोलू नये ते बोलले जातेच. म्हणून याकोब तीन दोन वचनात दिलेला आहे, कारण बोलण्यात चुकत नाही तर तो मनुष्य पूर्ण होय, तो सर्व शरीर ही कह्यात ठेवण्यास समर्थ आहे. अर्थात आम्हा प्रत्येकांना अनुभव आहे की आम्ही बोलण्यात चुकतो. कितीही आम्ही नियंत्रण करू पाहिले तरी बोलण्यात चुकतो. बोललेला शब्द आम्हाला परत मागे घेता येत नसतो. प्रियजन हो, अर्थात बायबल आम्हाला या जिभेविषयी संपूर्ण वर्णन करीत आहे. पतन पावलेल्या पापी मनुष्याची जीभ कशा प्रकारे बनली याचं चित्र या ठिकाणी आम्ही पाहत आहोत. अर्थात वचन या ठिकाणी आम्ही वाचले आणि वचन आम्हाला स्पष्ट म्हणत आहे की जीभ लहानसा अवयव आहे, पण मोठ्या गोष्टींची फुशारकी मारते. जीभ एक आग आहे. जीभ ही अन्यायाचे भुवन आहे. जीभ ही दुष्ट आहे. जीभ ही मरणकारक विषाने भरलेली आहे. अर्थात जीभ ही आग असल्या कारणाने ती मनुष्यांना जळवू शकते, कुटुंब उद्ध्वस्त करू शकते, संपूर्ण शहराला आग लावू शकते जिभेद्वारे.
जिभेमध्ये एवढी ताकद आहे की शारीरिक इजापेक्षा अधिक प्रभाव ह्यामध्ये असतो. जीभ हानी पोहोचवू शकते, जखमा करू शकते, उद्ध्वस्त करू शकते आणि बांधूही शकते. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने मत्तय पाच याच्या सदोतीस वचनात म्हटले, तर तुमचे बोलणे होय तर होय, नाही तर नाही एवढेच असावे, याहून जे अधिक ते वाईटापासून आहे. हा शब्द फार गहन आहे आणि याचा अर्थ आम्हाला समजणं फार आवश्यक आहे. अर्थात जिवंत देवाने आम्हाला दोन डोळे, दोन कान आणि दोन नाकपुड्या असे दिले, परंतु तोंड मात्र एकच बनविले. परंतु हे तोंड म्हणा, ही जीभ म्हणा, आमचा शब्द म्हणा, ह्या जीवनात सर्वात अधिक समस्याचे कारण हेच आहे. नीतिसूत्र याचा तेरा अध्यायाचं तिसरं वचन म्हणते, जो आपले तोंड सांभाळतो तो आपला जीव राखितो, जो आपले तोंड वाचतो त्याच्यावर अरिष्ट येते. अर्थात आमच्या जीवाशी आमच्या जिभेचं नातं आहे, कनेक्शन आहे. आणि या संपूर्ण आमच्या आयुष्यात, आमच्या अस्तित्वात सर्वात महत्त्वाचा भाग जिवंत देवापुढे आमचा जीव आहे. व आमचा जीव जो आहे हा राखण्यासाठी आम्हाला तोंड सांभाळणं फार फार गरजेचे आहे, असे पवित्र शास्त्रातील हे वचन आम्हाला शिकवित आहे. परंतु जो आपले तोंड वाचतो त्याच्यावर अरिष्ट येते, अर्थात काहीही व्यर्थ बोलतो. आज संपूर्ण जगाकडे आम्ही पाहू तर आम्हाला कळेल की हे जग जे बोलू नये असे व्यर्थ शब्दही बोलत आहेत. म्हणून आम्हाला याकोबाचे पत्र पहिला अध्याय याच्या सव्वीस वचनात आम्हाला चेतावणी देण्यात आलेली आहे. काय वचन म्हणते? आपण धर्माचरण करीत आहोत असे कोणाला वाटत असेल व तो आपल्या जिभेला आळा घालत नसेल व आपल्या मनाची फसवणूक करून घेत असेल तर त्याचे धर्माचरण व्यर्थ आहे. अर्थात हे वचन फार गंभीर आहे. आमच्या जिभेवर आळा आम्हाला घालता येणे अतिशय आवश्यक आहे. तसे नसल्यास आमचं धर्माचरण व्यर्थ होईल. आज अनेक ख्रिस्ती लोकांची हीच समस्या बनलेली आहे. त्यांचे धर्माचरण व्यर्थ झालेलं आहे, कारण जे बोलू नये ते बोलण्याची सवय त्यांना आहे आणि जे उचित बोलायला हवं तेच बोलता येत नाहीये. अजूनपर्यंत हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझी विनंती आहे की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे. Thank you. नीतिसूत्र याचा अठरा अध्याय आणि याचं एकवीस वचन मी वाचत आहे. जिव्हेच्या हाती मृत्यू व जीवन ही आहे, तिची आवड धरणारे तिचे फळ भोगितात. फार सुंदर आणि सखोल हे वचन आहे. अर्थात आम्हाला काय बोलायला आवडते त्याप्रमाणेच आमच्या जीवनात आम्ही बोललेल्या शब्दाचे फळ आम्ही भोगतो.
आमच्या जीवनात संकट आणि अरिष्ट आम्हीच निर्माण करीतो. अर्थात आमच्या जिव्हेमध्ये एक अद्भुत ताकद देण्यात आलेली आहे उत्पन्न करण्याची. आमचा मृत्यू आम्हीच बनवितो. म्हणून वचन येथे शिकविते की जिव्हेच्या हाती मृत्यू व जीवन ही आहेत, दोन्ही पण आमच्या जिभेत दिलेली आहेत. आमच्यासाठी मृत्यू यावा की जीवन यावे, जीवनाच्या विविध क्षेत्रात ते आमच्या जिभेतल्या शब्दावर अवलंबून आहे. अर्थात आमच्या जिभेचा प्रभाव एवढा अद्भुत आहे. म्हणून बायबलमध्ये स्तोत्रसंहिता चौतीस अध्याय अकरा ते तेरा वचनात काय म्हटलेले आहे? मुलांनो, या माझे ऐका, मी तुम्हाला परमेश्वराचे भय धरायला शिकवीन. सुख भोगावे म्हणून जीविताची इच्छा धरणारा व दीर्घायुष्य चाहणारा असा मनुष्य कोण? तू आपली जीभ दुर्भाषणापासून व आपले ओठ कपटी भाषणापासून आवर. वाईटाचा त्याग कर व बरे ते कर. शांतीच्या प्राप्तीसाठी प्रयत्न कर व तिचे अवलंबन कर. प्रियजन हो, या वचनात आम्ही काय पाहत आहोत? देवाचे भय धरल्याने आमच्या जिभेतनं निघणारा शब्द यावर ताबा येतो. अर्थात आमची मनोवृत्ती बोलण्याबद्दल आम्हाला बदलण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आमच्या हृदयात देवाचं भय हवं. ते आम्हाला काय बोलावे आणि काय बोलू नये ते आम्हाला शिकविते. आमच्या मुखाला इंद्रिय दमन देते, म्हणजे सेल्फ कंट्रोल. पुढे वचन म्हणते, सुख भोगावे म्हणून जीविताची इच्छा धरणारा आणि दीर्घायुष्य चाहणारा मनुष्य कोण? अख्खा जगाला दीर्घायुष्य हवं आहे, अख्ख्या जगाला सुख भोगावे ही इच्छा आहे, पण हे सर्वांना मिळत नाही. याचे कारण जीभ आहे. कारण वचन म्हणते, तू आपली जीभ दुर्भाषणापासून व आपले ओठ कपटी भाषणापासून आवर. अर्थात हे वचन आमच्या जीवनाविषयी एक रहस्य सांगत आहे. आम्हाला सुख मिळावे अशी इच्छा असूनही का मिळत नाही बरे? कारण आमची जीभ दुर्भाषण करीत असते. आमच्या जिभेतून वाईट ते आम्ही बोलत असतो, व्यर्थ ते बोलत असतो, अयोग्य ते बोलत असतो, कपटी ते बोलत असतो, लावालावी आम्ही करीत असतो, चहाडी करीत असतो, निंदा करीत असतो, दोषारोप करीत असतो, लबाडीने बोलत असतो, खोटे खोटे बोलत असतो, शिव्या देत असतो. हे आहे जिभेचे दुर्भाषण. हे मनुष्याचं सुख आणि मनुष्याचं जे आयुष्य आहे ह्यावर परिणाम करते, असे हे बायबल आम्हाला शिकविते.
प्रियजन हो, मला आशा आहे की तुम्ही ह्या गोष्टी समजत आहात. बारकाईने, गांभीर्याने तुम्ही जर याकडे लक्ष द्याल तर आम्हाला पश्चाताप होईल आणि तो व्हायलाच पाहिजे की माझ्या आयुष्यात आजपर्यंत किती व्यर्थ शब्द मी बोलत आलेलो आहे याची जाणीव आम्हाला होईल. जे बोलायला नको ते मी बोललेलं आहे आणि कोणा कोणाविरुद्ध मी बोललेलो आहे. या जिभेला तीन आध्यात्मिक आजार झालेले आहेत. पहिला आजार आहे फार वाचाळता, जिला आज एकदम नॉर्मल, साधारण समजले जाते, अर्थात बोलू नये ते बोलले जाते. ही मूळ समस्या आहे. दुसरा जिभेचा आजार आहे व्यर्थ व काळजी न घेता बोलणे. तिसरा आहे जिभेमध्ये विष आहे. ह्या विषाद्वारे निंदा नालस्ती केली जाते, चहाडी केल्या जातात, खोट्या शपथा वाहिल्या जातात. सर्वाधिकपणे आपल्या स्वतःकडे लक्ष लावल्यावर तुम्हाला हा अनुभव येईल की अनजानपणे तुम्ही ज्यांची निंदा करू नये त्यांची पण निंदा आम्ही करीत असतो. चौथी गोष्ट आहे खोटे बोलणे. सर्व प्रकारची लबाडी सैतानापासून आहे असे प्रभू म्हणतो. सैतान प्रारंभापासून मनुष्य घातक आहे, लबाड आणि लबाडीचा बाप आहे. उपदेशक याचं पुस्तक पाच अध्याय याचं एक ते तीन वचन मी वाचत आहे. शलमोन राजा याने हे पुस्तक लिहिले. त्याला जीवनातील सर्व गोष्टी देवाने दाखविल्या, त्याने न्याहाळल्या. त्याने या अध्यायामध्ये याचा सारांश मांडलेला आहे. वचन एक पासून मी वाचत आहे. तू देवाच्या मंदिरी जातोस तेव्हा सांभाळून पाऊल टाक. बोध श्रवण करण्यास समीप जाणे हे मूर्खाच्या बली हवनापेक्षा बरे. आपण अधर्म करीतो हे त्यास कळत नाही. बोलण्याची घाई करू नको. देवासमोर कोणताही उद्गार तोंडावाटे काढण्यास आपले मन उतावळे करू नको, कारण देव स्वर्गात आहे आणि तू तर पृथ्वीवर आहेस. म्हणून तुझे बोलणे अल्प असावे. काम फार पडल्याने त्याचे स्वप्न पडते, तशीच फार वाचाळतेने मूर्खाची वाणी प्रकट होते. सहावं वचन, तुझ्या तोंडामुळे तुझ्या देहाला शासन होऊ देऊ नको. मी चुकून बोललो असे दिव्य दूतासमोर म्हणू नको. तुझ्या बोलण्याचा देवाला राग येऊन त्याने तुझ्या हातची कामे नष्ट का करावी? प्रियजन हो, हे वचन तुम्हाला आणि आम्हाला शिकवत आहे की आमच्या बोलण्याचा किती मोठा परिणाम होत असतो. आम्ही चर्चमध्ये आलेलो आहोत, देवाच्या मंदिरी आलो आहोत, आम्ही काय बोलतो, कसे बोलतो, ह्या सर्व गोष्टींकडे आम्ही बारकाईने लक्ष दिले पाहिजे. उपदेशक याचा दहावा अध्याय आणि याचं वचन बारा मी आपणा पुढे वाचत आहे. शहाण्याच्या तोंडचे शब्द अनुग्रहपर असतात, पण मूर्खाचे तोंड त्यालाच ग्रासते. त्याच्या तोंडच्या शब्दांच्या आरंभी मूर्खपणा आणि त्याच्या भाषणांच्या अंती अपायकारक वेडेपणा असतो. मूर्ख फार वाचाळपणा करीतो, परंतु पुढे काय होणार हे मनुष्याला ठाऊक नसते. त्याच्या मागे काय होणार हे त्याला कोणाच्याने सांगवेल? आमची वाईट सवय आम्ही सोडून दिली पाहिजे, जी आम्हाला व्यर्थ बोलण्यास लावते. मानवजातीला सर्वात महत्वाची गरज ही आहे की त्यांच्या मुखावर ताबा असावा. म्हणूनच आम्ही प्रेषितांची कृत्याचा दुसरा अध्याय ह्यामध्ये एक ते तीन वचन आम्ही पाहत आहोत. नंतर पेंटिकॉस्ट म्हणजे पन्नासावा दिवस आला, तेव्हा ते सर्व एकत्र जमले असताना अकस्मात मोठ्या वाऱ्याचा सुसाट्यासारखा आकाशांतून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले आणि वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिभांसारख्या जिभा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जसजशी त्यांना वाचा दिली तसतसे ते निरनिराळ्या भाषांतून बोलू लागले. भावा बहिणींनो, निरनिराळ्या भाषा येथे बोलल्या गेल्या, पण सर्वात महत्वाची गोष्ट येथे आम्हाला काय आढळत आहे? देवाने या ठिकाणी अग्नीच्या जिभा पाठविल्या. अर्थात नवीन सृष्टी बनलेल्या व्यक्तींबद्दल येथे आम्हाला खास करून आढळत आहे. नवीन सृष्टी बनणे म्हणजे येशू ख्रिस्तापासून नवा जन्म होणे. जुने ते निघून जाते आणि सर्व काही नवीन होते. अर्थात आम्ही देवाचे पुत्र आणि कन्या बनतो तेव्हा आम्हाला देवासारखीच जीभ मिळते. ह्यासाठी की देवाच्या मुखांतून जसा शब्द निघाल्यावर गोष्टी घडतात, तशाच आमच्या मुखांतून निघणाऱ्या शब्दाद्वारे व्हाव्या. त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आमच्या ख्रिस्ती व्यक्तींसाठी अत्यावश्यक आहे, ती म्हणजे आम्हाला देवाची दैवी जीभ मिळणे, अग्नीची जीभ मिळणे, जी पेंटिकॉस्टच्या दिवशी पहिल्या मंडळीची स्थापना करण्यात आली त्या दिवशी मिळाली होती. त्या जिभेद्वारे काय गोष्ट घडली? ते साक्षी ठरले. येशूचे शुभवर्तमान या जगाला सांगू शकले. त्यामुळे रोगी बरे झाले, अद्भुत चमत्कार होऊ लागले. देवाचे संत जन जे नवीन सृष्टी बनले त्यांचा जीवनाचा काया पालट झाला, कारण त्यांच्या बोलण्याला आता अर्थ प्राप्त झाला. व्यर्थ बोलणे निघून गेले. प्रियजन हो, अनेक लोक अन्य भाषा बोलण्यावर या वचनांद्वारे फार दबाव देतात, परंतु प्रियजन हो, अन्य भाषा बोलण्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गरज आमच्या जिभेवर ताबा मिळविणे ही आहे. जर आम्ही अन्य भाषा बोलत असू आणि आम्ही व्यर्थ शब्द बोलत असू, कुचके शब्दही बोलत असू, आमच्या शब्दांद्वारे आम्ही दुसऱ्यांना दुखवत असू, तर आमच्या अन्य भाषेचा काय उपयोग? एका छिद्रांतून गोड आणि कडू पाणी निघू शकत नाही. म्हणूनच आमची जीभ पूर्ण कंट्रोलमध्ये यावी, इंद्रिय दमन आमच्या जिभेला मिळावे, म्हणूनच हा पवित्र आत्मा देवाने पाठविला, ह्यासाठी की नवीन सृष्टी बनलेल्या व्यक्तीच्या जीवनाद्वारे देवाने अद्भुत कार्य करावे. म्हणून आज आम्हाला या सर्व गोष्टींतून शिकणे आहे. आम्ही आमच्या घरात आमच्या मुलांसमोर, आमच्या मुलांना, आमच्या पती पत्नींना, आमच्या आई वडिलांना, आमच्या कुटुंबात अस्तित्वात असणाऱ्या सर्व नात्यांत आम्ही कशा प्रकारचे शब्द बोलत आहोत. आम्हाला आजपासून योग्य शब्द बोलणे अतिशय गरजेचे आहे आणि ते शब्द आम्हाला योग्य बोलण्यासाठी पवित्र आत्म्याची अत्यावश्यकता आहे. पवित्र आत्मा आमच्या हृदयाला पापमोचन झाल्यानंतर आम्हा मनुष्यांना प्राप्त होतो. अर्थात आम्ही जेव्हा आमच्या पापांचा पश्चाताप खरा करीतो, पाप कबुली देतो आणि देवापुढे आमचे हृदय आम्ही घेऊन येतो, येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा घेतो, तेव्हा आम्हाला पापमोचन प्राप्त होते. पापमोचन झाल्याशिवाय कोणाही व्यक्तीला पवित्र आत्मा प्राप्त होऊ शकत नाही, तो देवाचे मंदिर बनू शकत नाही. जुन्या करारामध्ये मनुष्यांवर पवित्र आत्मा येत होता, परंतु नवीन करारात पवित्र आत्मा आमच्यामध्ये वास करून राहावा कायम म्हणून देण्यात आलेला आहे. म्हणून पवित्र आत्मा वर येण्यानेही चमत्कार आणि अद्भुत कार्य घडतात, परंतु पवित्र आत्मा आमच्या आत असणे व त्या पवित्र आत्म्याला आमच्यामध्ये कायम राहू देणे हेच ख्रिस्ती व्यक्तींसाठी फार मोठे आव्हान आहे. नीतिसूत्रेचा पंधरा अध्याय एक ते चार वचन मी आपणा पुढे वाचत आहे. मृदू उत्तराने कोपाचे निवारण होते. बघा आमच्या शब्दामध्ये किती ताकद असते. कठोर शब्दाने क्रोध उत्तेजित होतो. सुज्ञांचे जिव्हा सुज्ञान वदते. मूर्खाच्या मुखांतून मूर्खता बाहेर पडते. परमेश्वराचे नेत्र सर्वत्र आहेत, ते बरे वाईट पाहत असतात. जिव्हेची सौम्यता जीवनाचा वृक्ष आहे, पण तिची कुटिलता अंतकरण विदारिते. पहा, जिभेची सौम्यता जीवनाचा वृक्ष आहे. आमच्या जिभेतून निघणारे शब्द सौम्यता आणि कठोरताही प्रकट करीतात आणि त्याचा दुष्परिणामही आहे. म्हणून जिव्हेची सौम्यता ही एक होकारात्मक दर्शविलेली आहे, जीवनाचा वृक्ष आहे, जीवन त्याच्यातून येते. म्हणून आमचे बोलणे, आमचे शब्द सौम्य असणे गरजेचे आहे. शब्द हे बोलले जाण्यापूर्वी ते रचले जातात, तोलले जातात. म्हणूनच शब्द आम्हाला सुधरवितात, शब्द आम्हाला टोचतात, ते जखमाही पोहोचवितात, ते आम्हाला हसवितातही. तेच शब्द रडवितात, बिघडवितात, झगडा निर्माण करतात. तेच शब्द विरघळवितातही, कारण शब्दामध्ये धार असते. म्हणून आम्ही आमच्या जीवनात शब्दांचा प्रयोग कसा करावा हे शिकणे अतिशय आवश्यक आहे. प्रिय भावा बहिणीनो, आमच्या शब्दामध्ये जीवन आणि मृत्यू हे असल्या कारणाने विध्वंस पण आम्ही करू शकतो, नाश पण करू शकतो. म्हणून आमच्या बोलण्यात देवाने अद्भुत कुवत दिलेली आहे. आम्ही नकारात्मक बोलू तर नकारात्मक परिणाम आम्हाला दिसतील. आम्ही होकारात्मक म्हणजे सकारात्मक जर बोलू तर सकारात्मक गोष्टी घडतील. आमच्या बोलण्यावर हे अवलंबून आहे. आमच्या शब्दामध्ये फार मोठी शक्ती आहे, आरोग्यही आहे आणि आजारही आहेत. आम्ही बांधू शकतो, आम्ही खाली पाडूही शकतो, मोडूही शकतो. आमच्या शब्दामध्ये काय प्रतिक्रिया आहे ह्यावर हे अवलंबून आहे. आमचे शब्द अनमोल असतात, ते सन्मानही करू शकतात, ते अपमानही करू शकतात. अर्थात आमचे शब्द आमच्या आतील विचारांना प्रकट करण्याचे काम करीतात. दोन व्यक्तीमध्ये मनुष्यांची तुलना होते. एक असतो दैहिक व्यक्ती आणि दुसरा आध्यात्मिक व्यक्ती. अर्थात प्रियजन हो, देवाचा उद्देश आम्हाला पाचारण करण्यामागे आम्हाला एक आध्यात्मिक व्यक्ती बनविण्याचा आहे. कारण आम्ही जन्माला आलो तेव्हापासून नवा जन्म होईपर्यंत आम्ही दैहिक व्यक्ती असतो. म्हणून संत पॉल करिंथकरांस पहिले पत्र याच्या तीन अध्यायात तीन ते चार वचनात काय म्हणतो? कारण तुम्ही अजूनही दैहिक आहात, ज्या अर्थी तुमच्यामध्ये हेवा व कलह आहेत त्या अर्थी तुम्ही दैहिक आहात की नाही व मानवी रीतीने चालता की नाही. अर्थात या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की आमच्या बोलण्यावरून आम्ही दैहिक आहोत की आध्यात्मिक आहोत हे ठरत असते.
आमच्यात जर कलह आहेत, हेवा, द्वेष, तटफुटी आणण्याचा स्वभाव आहे, तर आमच्या मुखावर ताबा नाही. आज हीच गोष्ट फार मोठी समस्या परिवारामध्ये, देवाच्या मंडळीमध्ये बनलेली आहे. ह्याचे कारण जिभेवर ताबाच नाही आहे. अर्थात आमची जीभ पवित्र आत्म्याच्या हवाली करायला हवी. दाविदाने देवाकडे प्रार्थना केली की हे देवा, माझ्या मुखाचा ताबा तू घे, माझ्या वाणीचे द्वार तू सांभाळ. किती महत्वपूर्ण ही प्रार्थना आहे. ही प्रार्थना मला दररोज देवाकडे करणे अतिशय आवश्यक आहे. आमच्या मुखावर पहारा हवा, आमच्या वाणीचे द्वार सांभाळायला हवे. दाविदाला हे कळलेले आहे की हे परमेश्वराशिवाय शक्य नाही. आम्हा सर्वांनीही हीच प्रार्थना देवाचरणी करायला हवी. आमची जीभ ही पूर्ण देवाच्या नियंत्रणात यायला हवी. म्हणून प्रियजन हो, आमची जीभ दररोज देवाच्या अधीन करणे, देवाच्या हाती देणे गरजेचे आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपणा सर्वांना त्याची कृपा, अनुग्रह आणि दया देवो. आमेन. आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.